आज आहे ना आपण नुसत्या सुगंधानेच भात खावासा वाटणारा, अगदी वीस ते पंचवीस जणांसाठी पुरेल इतका खमंग आणि चविष्ट हिरव्या वाटणातील मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच हा राईस खूप आवडेल. तर सणासुदीच्या दिवसाला देखील अशा पद्धतीचा तुम्ही राईस करून घेऊ शकता. चवीला उत्तम आणि एक नंबर चवीचा लागतो. तर इथे बघू शकता भात अगदी मोकळा असा झाला आहे. रंगही भाताला फार सुंदर असा आला आहे. अगदी नॅचरल पद्धतीने इथे भात तयार करून घेतला आहे. मसाले भाताचा जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करायला देखील विसरू नका. Mane recipe Solapur चे नोटिफिकेशन असेच मिळवत राहा समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून. चला तर मग वेळ न घालवता खमंग आणि टेस्टी हिरव्या वाटणातील मसाले भाताला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर इथे मी एक किलो बासमती राईस घेतले आहेत, बासमती तांदूळ घेतले आहेत. तांदूळ इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मसाले भातासाठी आपण काही भाज्या देखील घेतल्या आहेत. भाज्यांमध्ये एक वाटी फ्लॉवर घेतला आहे आणि बारा ते पंधरा तोंडलीची काप तयार करून घेतले आहेत. दीड इंच आलं घेतलं आहे, त्यावरची साल काढून घेतली आहे. एक टोमॅटो घेतला आहे, दोन शिमला मिरची बारीक असे चिरून घेतले आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे असे चिरून घेतले आहेत. एक छोटी वाटी इथे पुदिनाची पानं घेतली आहेत आणि एक मोठी वाटीने कोथिंबीरची पानं घेतली आहेत. कोथिंबीरीच्या पानांबरोबर इथे कोवळ्या अशा कोथिंबीरच्या काड्या देखील घेतल्या आहेत आणि वीस ते पंचवीस एवढे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि दीड इंच आलं घेतलं आहे. कोथिंबीरच्या काड्यांनी भाताला चव अतिशय छान अशी येते, म्हणून इथे कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये सात ते आठ हिरवी इलायची घालून घेतली आहे आणि सात ते आठ लवंग आणि काळी मिरी हे दोन्ही देखील सात ते आठ एवढे घेतले आहेत. आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे पुदिनाची पाने आणि काळी इलायची हे देखील मी तीन या मिक्सरच्याच भांड्यात घालून घेतले आहेत. तसेच आपण यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या देखील आपण इथे बारीक अशा चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर देखील आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत घालून. आणि इथे आपल्याला दोन चमचे एवढे जिऱ्याचा देखील वापर करायचा आहे, पण माझा तो व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे. आणि इथे आपल्याला एक टोमॅटो जो घेतला होता तो देखील आपण बारीक असा चिरून मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कुकर घ्यायचा आहे, तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये सुद्धा भात तयार करून घेऊ शकता, पण मी ते झटपट होण्यासाठी कुकरचा वापर केला आहे. तर कुकरमध्ये दोन ते तीन मोठे चमचे होईल एवढे तेल घालून घेतले आहेत आणि यातच खडे मसाले देखील घालून घेतले आहेत.
खड्यां मसाल्यामध्ये तमालपत्र, दोन चक्री फूल आणि काळी इलायची, हिरवी इलायची, लवंग, काळी मिरी हे सर्व खडे मसाले घालून कांदा देखील आपण इथे घालून घेणार आहोत. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे काही भाज्या घेतल्या आहेत, फ्लॉवर, शिमला मिरची वगैरे हे सर्व भाज्या आपण या कुकरमध्येच घालून घेणार आहोत. पण तो भाज्या घालत असताना व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे म्हणून मी नुसत्याच भाज्या दाखवल्या आहेत इथे. तर इथे बघू शकता कुकरमध्ये फ्लावर, शिमला मिरची, बटाटा या सर्व भाज्या मी कुकरमध्ये घालून घेतल्या आहे आणि छान आपलं परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनिटानंतर भाज्या आपल्या छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही मिक्सरला हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे कुकरच्या भांड्यात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण अगदी छान असा या खमंग वाटणाचा सुवास अगदी घरभर असा दरवळत आहे, इतका या सुगंधी वाटणाचा वास छान येत आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटासाठी आपण देखील हे वाटण छान कुकरमध्ये परतवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जिरं घालायचं विसरून गेली, त्यामुळे इथे मी जिरे पावडरचा वापर करत आहे. साधारण इथे दोन चमचे जिरे पावडर वापरली आहे. जिरे पावडर या भातामध्ये आवर्जून घाला, जिऱ्यामुळे भाताला चव छान येते. आणि त्यासोबत एक चमचा हळद देखील घालून घेतली आहे. सर्व मसाले छान भाज्यांना कोटिंग झाले इथपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. धुतलेले तांदूळ कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपण सर्व एक किलोचं जे प्रमाण सांगितलं होतं ते पूर्ण तांदूळ आपण या कुकरमध्ये घालून घेतला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. भाज्या आणि तांदळाचा अंदाज बघून आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान छान सर्व मसाले, भाज्या या सर्व तांदळात कोटिंग करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा तांदळाचा रंग बदलेपर्यंत ह्याला छान असं हलक्या हाताने परतवून घ्यायचं आहे. अगदी चमचा असा जोरजोरात आपल्याला फिरवायचा नाही, नाहीतर तांदळाचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे हलक्या हाताने आपण इथे तांदूळ मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तांदूळ आपले छान मिक्स झाले आहे आणि तांदळांना कलर देखील छान आला आहे. मग तेव्हा मी ह्यामध्ये एक लिटर पाणी घालून घेतलं आहे. तर इथे एक लिटर पाण्याचं जे मी प्रमाण सांगितलं आहे एक किलो तांदळासाठी अगदी योग्य प्रमाण आहे, किंवा तुम्ही तुमच्या अंदाजाने देखील पाण्याचा इथे वापर करू शकता. तर इथे आपलं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरचं झाकण काढताच अगदी घरभर असा छान भाताचा सुवास दरवळत आहे. इतका चवीला सुंदर असा लागणारा भात आहे, इतका खमंग लागतो की तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही. तर इथे बघू शकता अगदी मोकळा असा भात झाला आहे. मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते देखील अगदी योग्य होतं आणि म्हणून इथे आपला भात अजिबात चिकट असा झाला नाही, अगदी मोकळा आणि फडफडीत असा झाला आहे. इथे बघू शकता भाज्या देखील कुकरच्या सर्व भातांना सगळ्या बाजूने पसरल्या आहेत आणि वेगवेगळ्या अशा भाज्या दिसत आहेत आपल्या.
भाताचा वास तरी एवढा सुंदर येत आहे की वासानेच आपल्याला कधी एकदा भात खाऊसा झाला आहे. तर इथे हिरव्या वाटणातील मसाले भातांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचा मसाला भात घरी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातल्यांना सर्वांना असा भात खूप आवडेल. कधी जास्तीचे जर पाहुणे आले असतील तर झटपट असा देखील भात तुम्ही करू शकता. तर हा हिरव्या वाटणातील मसाले भात वी वीस ते पंधरा जणांना सहज पुरतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर खूप खूप आवडल्यास व्हिडिओ हा सगळ्या लोकांपर्यंत शेअर नक्कीच करा. जर तुम्हाला Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.